नमस्कार मित्रांनो, भावांनो.
लगा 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 भाकर सुद्धा फुगते की तुझी का
मग
पूजा.
काय लागलं?
मला तुझं काय आता पटे पटेना.
का का पटना?
अगं चुलीवर स्वयंपाक करायचा सोडलाय आणि सारखा माझाच गॅस संपवायला लागली.
आज पैसा लय झालाय तुम्हाला, पैसा पैसा बोलतोय तुमचा.
त्या भावाचा पैसा अजून मला दे येत, चुलीवर स्वयंपाक करा म्हणतोय.
ए आज नुसतं आर गुळमाड बोले आहे तुझं.
चुलीवर स्वयंपाक करत जा ग, पैशाची बचत कर. मी जीवाला एक मटणाचा रसा खात नाही, पैसा ठेवून ठेवतो या. आणि तुम्ही लागा ना गॅस संपवून टाकताय माझा, अवघड झालंय. असू दे, कर आता आजचे दिवस.
मी चुलीवर स्वयंपाक करत नाही नाही उपाशी लागा, मला नाही घेणं देणं नाही. मी चुलीवर करत नाही स्वयंपाक.
आता जर गॅस संपला तर मी अजिबात आणणार नाही.
हम्म. कसं आणत नाही? नाही आणलं तर बा पाटील मारचाल, मी का करू? ऊन लागतंय बाहेर, तुम्हाला काय आपलं किचन बांधलंय कशाला? स्वयंपाकालाच बांधलंय की.
अरे बायको काय तुझ्या
अगं किचन बांधले स्वयंपाकासाठी खरं आहे, पण नडी अडचणीला कोण माणसं आली तरच करायचा का.
आर बायको, आर बायकोच तुला चांगली भेटली नाही.
हा, कसं करायचं तसं? दुसऱ्याला फुलणी टाकण्याशिवाय कामच नाही.
आयत्या पिठात आग घालणार.
कोण नाही पडलं तरी उगाच परत बोलायचं. हे बायको चांगली मिळेल नाही तुम्हाला, लई जण बायको चांगली मिळेल या तुपात साखरत व साधी म्हणून.
किती भाकरी झाली का? आता चपात्या करत नाही म्हणायचं. उलतान्यान काढत जा भाकरी, हातान काढत जा उभा हजर हात.
हो बाजू दे की तुम्हाला खायला भेटलं म्हणजे बस की. माझी काय काळजी करताय?
म्हणजे तुझी काळजी केली नसती एवढी झाली नसती.
हा, काळजी जण करताय माझी तुम्ही.
अगं लगीन केलं तेव्हा बापान दूध सुद्धा तुला पाजलं होतं, मी दूध पाजलं इथं.
हा, नव्हतं नव्हतं इथं मी दुधाच्या दारात होती ना.
बापाच्या दारात मसरच नव्हती,
तेव्हा माझ्या बाप जन्मी मला दूध खायला माहित बाबा तर खात होती. हा, मसर नव्हतं तरी मी माझी तब्येत अशीच होती.
इथं इथं दूध पिऊन झाली लट्टी आहे.
होय, दूध पिली या, दूध पिली असती म्हणजे ही चौकट दुसरी बदलावं लागली असती.
करपव करपव भाकरी
खायचं खावा नाही बसा बोंबलत उगा टेन्शन देऊ ना मला तुम्ही इथं बघ.
चांगली थाप, कान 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 कान. इथं भाकरी केलेल्या गावात ऐकू गेल्या पाहिजे त्या
हम्म.
माणसं म्हणली पाहिजे जायला भाकरी एवढं कोण मोठं थापतं या, गावठी पूजा थापते म्हणली पाहिजे.
ते ताट उचला म्हटलं तिकडं.
सगळी कामं मला सांगते.
आणि मी तुम्हाला भाकरी केलं करून घालते ती कुठे गेली?
मला
घ्या का म्हणजे जेवा.
मी जेवत नसतो आता.
नसतं जेव्हा तर बसा मग, मला काय ज्ञान नाही. जेव्हा म्हणायचं काम माझं.
मी आज कोंबडा खाणार आहे.
आ, पैसे कुठं आलं? पैसे कोंबडा खाणार आहे
आणू कोंबडा एक?
ना बाबा, मी कोंबडा खात नाही.
न तुला काय सारखी सारखी मटापटा करते.
हाटेला नाही जायला.
आ तुझं सारखं हॉटेल ही असलंय.
मग तुमच्यासारखं कोंबडाच नाचतोय. नाही का बायकोची एक तरी हवस पूर्ण करत जावा.
आ अग हिथं आणून खाल्ला म्हणजे आपली लेकरं बाळ.
अहो, लेकराला नेऊन द्यायची नाही की काय?
हिथं पाचशे रुपयाचा कोंबडा आणला आणि शंभर रुपयाचा मसाला आणला का सहाशे रुपये दोघं होते. तिथं गेल्या बारा तिथं गेल्या बाराशे रुपये झाले.
मग सहाशेच जात, सहाशे जात. कशा बाराशे रुपये जातात? तुम्हाला तुम्ही कोंबडा खायला नाही, मला बी हातात नेत नाही, राहू द्या. तुम्हाला कोंबडा खायला घालते की तेव्हा मी कोंबडी खाल्ली आणि इकडे बोंबलतच बसलो. तुम्ही खायला नाही, मला बी नको, राहू द्या. तुम्ही कोंबडा आणायला नको नको, मी बोकडाच खात नाही, मला नाही तर हाटेला नेत नाही, तुम्ही बी खायला नाही.
बर बर तुला बोकडा आणतो. बरं कुणीच मटण खायना, सगळं आपल्या अंडी आणू.
हम्म, कोणीच खायला नाही, राहू द्या. जशात तसं अंडे बी खायला नाही तर जशात तसं वागल्याशिवाय नाही.
अलीकडे लय शहाणपणा करू नको.
हा, शांपणा करू नको.
पहिलं कोंबडं नळ्या फोडून खाल्ली या आणि आता कोंबडं खायना. आय तेव्हा खाल्ली कस काढून कोंबडं पिती पिती मटण आणत होती. आता मला कोंबडा नको म्हणती. काय अगे मला कोंबडा नको म्हणती.
किती भर मी मटण जन्मात येऊन एकदा सकट खाल्लं नाही, एकदा सकट. आत्या म्हणून सुरगी झाली, आत्याला म्हणा मी खाल्लंय का तवा पितळी भरून मटण.
ए बर असे बर
इथं बोलायला लागला मग मला मोठं वाटी का पितळी म्हणल्यावर तुमच्यासारखी एवढी राक्षस आहे काय मी खायला?
बर वाटी भरून खाल्ला असेल ते राहू. मी राक्षस आहे का मग?
हा, तुम्ही दोन भाकरी खाल्ली तर पितळीभर मटण खाताय.
ए मी काय एवढा बकासूर आहे का?
हाय बकासूर नाही तुम्हाला नाही मिडियम करता. डायरेक्ट म्हणताय पितळीभर मटण खाती.
बोलताय जरा विचार करून बोलत जावा.
थापताना जरा विचार करून थापत जा.
आपण जायला नाही तर तिकडे ब- पीठ आहे कसं क- तव्यात टाकलं काय तुम्हाला घेणं?
अरे देवा, बाकीचा काट कसा मोडला ग.
मरला कसा?
भाकरी कशी गोल गोल आली पाहिजे पूजा. ही तुझं नाक गेलं बघ, भाकर अशी झाली ती. खरंच आज तुला अनुभव आहे. आता माझ्यासारख्यानं तशी भाकर केली तर म्हणायचं ठीक आहे, तू एक्सपर्ट आहे की भाकरीतली. आजकालची तरुण पिढी तुझ्यापासून भाकरी करायचा आदर्श घेणार आहे. तुझी भाकरी जर अशी असेल, लाखो लोक तुला पाहते येते.
पातळी बरोबर आहे की लाखो लोकांना म्हणा, हाताची बोट पाच बी नसते ती, पाच असते ती पण बरोबर नसते, सरळ सरळ नसते ती.
बात नसती ते. अगं पाच बोट आहे ती खाता
पाच बोट सरळ आहे ती का? एक मागं मोर, एखादी तुटणार, एखादी फुटणार, एखादी गोल गलगलीत येणार.
बाय असू ती. तू बोलायला नीट पण
बायकांनी करत त्यांनाच कळत.
आधी हाताला चटके बसे मग भाकर मिळे.
मग बायका इथं करायचं आहे तुम्हाला.
तुझ्या हाताला चटक बसलं नाही तर, तुला गरिबीत चटक बसलं नाही तर म्हणून भाकर अशी होती.
हम्म.
आता गरिबीत चटका मला बसली तर
होय, डोंबल्याचं बसल्यात तुम्हाला. भाकर खाऊन टेकायला जाताय चांगल्याच.
भाकरी खाऊन देत नाही. ताक पिऊन आलोय आता सकाळ सकाळ पारी.
होय, ताक आहे.
ताण लागली की ताक प्यायचं, भूक लागली की दूध प्यायचं,
पहिलवानच करायचं जण तुम्हाला आता.
भाकरच खायची नाही.
खाऊ ना, वाचत तेवढंच. नाही खाल्ली तरी बरंच झालं.
का भाकरी केली पूजा? अगं तो तवा एक नवीन आणखी कसला तवा केला हे? आज तवा नवीन आणला पाहिजे.
दे की पैसे, आणते की मला काय.
तवा नवीन आणूया. ही तवा आता मोडीला ती, कारण भाकर चांगली असेल, तवा चांगला असेल तर भाकर चांगली होती.
बसच
न पाणी मध्ये साठवून बसतंय का, त्यामुळे तवा नवीन आणि पाक घेतला तवा तवा आयन घेतलेला तवा आहे, तीन चार वर्ष झाली.
लोक लोक चालते काय करू?
आंग बाट ही भाकरी एक नंबर आली बा. दुधला बी हात तीन भाकरी होत.
बस झालं.